Pradnyesh Rahul Patil, इयत्ता सातवी, विषय इतिहास, प्रकल्पाचे नाव गड व किल्ले सचित्र माहिती. शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून एकशे पाच किलोमीटरवर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या किल्ल्याची उंची तीन हजार पाचशे फूट आहे. शिवनेरी किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारचा आहे. याची स्थापना एकोणीसशे सत्तर रोजी झाली व याची सध्याची अवस्था सर्वात चांगली आहे. ह्या किल्ल्यावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. या किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर व जिजाबाई व बाल शिवाजी यांच्या प्रतिमा आहे. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. त्याची चढाई श्रेणी मध्यम आहे. सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा जलदुर्ग प्रकाराचा आहे. याची स्थापना पंचवीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौसष्ट रोजी झाली आहे. याची सध्याची अवस्था व्यवस्थित आहे. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याचे फार महत्त्व होते. या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे शंकराच्या रूपातील एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन सोळाशे पंच्याण्णव मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले आहे. सिंधुदुर्ग हा किल्ला दोनशे फूट उंचीचा आहे. त्याचे चढाईची श्रेणी सोपी आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक एकवीस जून वीस दहा रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. सिंहगड किल्ला.
सिंहगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला आहे. पुण्याच्या नैऋत्येला साधारण पंचवीस किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगा रांगेवर हा गड आहे. सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. त्याची सध्याची अवस्था जीर्ण आहे. त्याची चढाई श्रेणी मध्यम व गिरिदुर्गाचा प्रकार आहे. किल्ल्याबद्दल उपलब्ध असलेल्या काही माहितीवरून असे दिसून येते की दोन हजार वर्षापूर्वी बांधला गेला असावा. दोन पायऱ्यासारख्या दिसणाऱ्या खंदकाचा भाग आणि दूरदर्शनचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. रायगड किल्ला. रायगड हा किल्ला भारताच्या महाराष्ट्रातील एक डोंगरी किल्ला आहे. रायगड हा महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात आहे. रायगड किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारचा आहे. याची स्थापना दहाशे तेवीस रोजी झाली आहे. याची स्था सध्याची अवस्था व्यवस्थित आहे. हा किल्ला सत्तावीसशे फूट उंच आहे. या किल्ल्यावर चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात आपल्या राज्याची राजधानी बनवली. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव जम्बूद्वीप होते व त्याचे प्राचीन नाव रायरी हे होते व या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी देखील आहे. राजगड किल्ला. राजगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात वसलेला एक डोंगरमाळ प्रदेशातील किल्ला आहे. पूर्वी मुरुंबदेव म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत सुमारे सव्वीस वर्ष मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होती. त्यानंतर सा राजधानी रायगड किल्ल्यावर हलवण्यात आले. रायगड किल्ल्याची उंची तेराशे शहात्तर मीटर इतकी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा राजाराम यांचा जन्म व शिवाजी महाराजांची पत्नी सईबाई यांचा मृत्यू ह्याच गडावर झाला. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारचा आहे. राजगड हा किल्ला प्रथम मराठा साम्राज्यानंतर मुघल साम्राज्यात, त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीमध्ये व त्यानंतर ब्रिटिश साम्राज्यात व अखेरीस सध्या भारत सरकारच्या ताब्यात आहे. धन्यवाद.